मित्रांनो, नितीन गडकरींनी आव्हान दिलंय की ई ट्वेंटीमुळे खराब झालेली एकही गाडी दाखवा. मग इथेनॉल एवढंच चांगलं आहे तर ते पन्नास टक्के किंवा नव्वद टक्के का नाही केलं? इथेनॉल पेट्रोलपेक्षा स्वस्त आहे, मग पेट्रोलची किंमत दहा टक्के तरी कमी व्हायला पाहिजे होती, ती का नाही झाली? हे महाशय ब्राझीलचं उदाहरण देतात, परंतु ब्राझीलमध्ये E zero, E five, E ten असे पर्याय उपलब्ध आहेत. कदाचित तो लोकशाही देश असल्यामुळे असे पर्याय उपलब्ध असतील. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की वीस टक्के इथेनॉल मिश्रित पेट्रोल म्हणजेच ई ट्वेंटी पेट्रोलबद्दल, तसेच यामुळे गाड्यांचं नुकसान होतं का, तर होतं. आणि काय होतं, तर सर्वात पहिलं नुकसान म्हणजे मायलेज कमी होतं. इथेनॉलमध्ये पेट्रोलपेक्षा सुमारे तेहतीस टक्के कमी ऊर्जा असते, त्यामुळे ई ट्वेंटी वापरल्यास गाडीचं मायलेज कमी होतं. नवीन गाड्यांमध्ये मायलेज फक्त एक ते दोन टक्के कमी होतं, पण जुन्या गाड्यांमध्ये ज्या बी एस टू आणि बी एस थ्री आहेत या गाड्यांमध्ये सहा टक्के पर्यंत कमी होऊ शकतं. उदाहरण, पंधरा किलोमीटर पर लिटर ॲव्हरेज देणारी गाडी वीस टक्के इथेनॉल मिश्रित पेट्रोलमुळे बारा ते चौदा किलोमीटर पर लिटर ॲव्हरेज देऊ शकते. कोलकात्यातील एका पेट्रोल पंप मालकाने सांगितलं की त्यांच्या गाडीचं मायलेज परदेशात सोळा किलोमीटर पर लिटर होतं, पण भारतात ई ट्वेंटीमुळे ते बारा किलोमीटर पर लिटर झालं आहे. तसेच इथेनॉल पाणी शोषून घेतं, ज्यामुळे जुन्या गाड्यांच्या इंधन प्रणालीत जसं की इंधन टाकी किंवा पाईप यांना गंज लागू शकतो. रबरचे भाग जसं की फ्युएल होज, गॅस्केट लवकर खराब होऊ शकतात. हे पार्ट्स दर वीस ते तीस हजार किलोमीटरला बदलावे लागतात, ज्यामुळे देखभालीचा खर्च वाढतो. एप्रिल दोन हजार तेवीस नंतर बनलेल्या गाड्यांमध्ये इथेनॉल सहनशील भाग वापरले जातात, परंतु जुन्या गाड्यांमध्ये हा धोका आहे. जुन्या गाड्यांमध्ये ई ट्वेंटीमुळे गाडी सुस्त चालू शकते, इंजिनमध्ये खटखट आवाज येऊ शकतो किंवा गाडी मऊपणे चालणार नाही. हे विशेषतः दुचाकी आणि बी एस फोर आधीच्या गाड्यांमध्ये दिसून येतं. सोशल मीडियावर अनेकांनी तक्रार केली आहे की ई ट्वेंटीमुळे इंजिनचं नुकसान झालं आहे. तसेच एप्रिल दोन हजार तेवीस आधी बनलेल्या गाड्या ई ट्वेंटीसाठी पूर्णपणे तयार नाहीत, कारण त्यावेळी इथेनॉल सहनशील भाग वापरले गेले नाहीत. यामुळे जुन्या गाड्यांचं दीर्घकालीन नुकसान होऊ शकतं. काही लोकांचा दावा आहे की ई ट्वेंटीमुळे इंजिन खराब झाल्यास विमा कंपन्या क्लेम करण्यास नकार देतात, परंतु याला कोणताही ठोस पुरावा मिळालेला नाही. ब्राझीलसारख्या देशांमध्ये ई फाईव्ह, ई ट्वेंटी किंवा शुद्ध पेट्रोल निवडण्याचा मार्ग आहे, पण भारतात सर्व पंपावर फक्त ई ट्वेंटी जबरदस्तीने विकलं जातं. जुन्या गाड्यांच्या मालकांना यामुळे जोखीम आणि खर्च सहन करावा लागतो. नितीन गडकरी आणि सरकार म्हणतात की Automotive Research Association of India म्हणजेच ए आर ए आय आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ पेट्रोलियम म्हणजेच I I P यांनी ई ट्वेंटी चाचणी केली आणि त्यात कोणतंही मोठं नुकसान, शक्ती कमी होणं किंवा झीज आढळली नाही. ई ट्वेंटीमध्ये गंजरोधक रसायन वापरली जातात आणि नवीन गाड्यांसाठी सुसंगत मानकं आहेत. गडकरींनी आव्हान दिलं की ई ट्वेंटीमुळे खराब झालेली एकही गाडी दाखवा, एकही गाडी दाखवा. तसेच त्यांच्या विरोधात केलेल्या तक्रारींना पेट्रोल लॉबीचा कट आहे असं म्हणत हा मुद्दा दाबण्याचा प्रयत्न केला.
सरकारी चाचण्या कठोर असल्या तरी त्या जुन्या गाड्यांच्या आणि वेगवेगळ्या रस्त्यांवरील परिस्थितीचं पूर्ण प्रतिनिधित्व करत नाहीत. मायलेज आणि देखभालीच्या तक्रारी वास्तविक आहेत आणि पेट्रोल पंपावर पर्याय नसणं हा मोठा मुद्दा आहे. तसेच गडकरी यांच्या कुटुंबाचा पूर्ती ग्रुप नावाचा साखर आणि इथेनॉल निर्मितीचा व्यवसाय आहे. सोशल मीडियावर दावा आहे की गडकरींच्या मुलाचा इथेनॉल निर्मितीशी संबंध आहे आणि ई ट्वेंटी धोरणामुळे त्यांच्या कुटुंबाला मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे. असा आरोप आहे की गडकरी हे धोरण वैयक्तिक फायद्यासाठी पुढे रेटत आहेत आणि यामुळे साखर उद्योगाला फायदा होत आहे. ई ट्वेंटीमुळे तेल आयात कमी होऊन पर्यावरणाला फायदा होतो, पण जुन्या गाड्यांच्या मालकांना मायलेज आणि देखभालीचा प्रश्न समोर येत आहे. गडकरींच्या धोरणाला शेतकऱ्यांचा फायदा आहे, पण त्यांच्या कुटु कौटुंबिक व्यवसायामुळे त्यांच्यावर संशय निर्माण होतो. तुम्हाला ई ट्वेंटीचा अनुभव कसा आहे? मायलेज कमी झाला का? खाली कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.